काय मावशे मग बरं आहे का?
बराय बराय.
काय अगं तिकडं मांदाळ पाऊस पडतोय या.
का मग पाऊस पडून ना ना पडून फायदा आहे आता.
का?
गेली माणसं वाहून. फायदा आहे तेव्हा कशाचा फायदा आहे आणि काय, आपलंच माळ बरं हे.
आपलं बरं आहे ना?
हा.
कामाला गेली नाही का आज?
नाही कामाला आज कामच नाही पावसामुळं.
का पावसाळ काम बनायची काय?
हम्म.
हं हं. आज बघा लय दिवसात मावशी आली बघा वर पोरांना खायला हे घेऊन. काय सीताफळ, काय चॉकलेट, अजून काय काय आणलंय?
काय नाही दुसरं दुसरं काय.
खराब झाली का जरा?
खराब झाले.
मग काय
नाही खराब झाले, असंच बरं आहे तब्येत. लय जाडीला का कराय आटेक येत्यात.
आटक येते.
हा.
लय हडकुळ असल्यावर मी आटक येते ग.
नाही लय हाडकुळीला नाही ते येत.
होय. माळी गळली का?
नाही गळलं.
हम्म करायला टाकलं होतं का?
नाही. गेल्या वर्षी ग मागल्या दोन वर्षात टाकलेलं तसंच आहे.
टेवायला लागला का?
ठेवला बी नाही खाली तिकडं पांडुज्यात लागला असेल, आड्याला नाही.
होय.
हम्म.
मग अलीकडे आहे का आता तो?
हम्म.
बरं आहे मग. बाकी काय म्हणतीये?
काय नाही बघ.
निवांत.
हम्म.
सांडीतलं पाणी बघितलं का? कसं वाहतंय खाळ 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 खाळ. हा
बघायसाठी तर आली होती, म्हणलं जावं बघावं पाणी हे तरी.
लय पाणी अफाट झालं यंदा.
हं.
आठ नऊ वर्षातनं पहिल्यांदा पाणी निघलं असेल.
पाणी लय लय पाणी झालं.
पण लय दिवसात निघलं पाणी ते.
हम्म.
खाळ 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 खाळ. आता सगळा मासा तळ्यातनं खाली निघून चालला असेल.
निघला असेल माहिती तिथे पोरं अरे.
हाय का मासा धरती का?
हो हा.
लय लय तळ्यात मासा आहे इथं.
आड्याला आई तुझी धुणं धुत होती तिथं ते तसंच खाल्ल्या बाजूला.
हा एक साल असंच सांडीतलं पाणी निघलं होतं ना, आई बदा बद त्या सांडीतल्या खडकावर धुंद होती ती.
<laughs>
काय कराय,
काय कराय गेली आई.
आई गेली आठवणी राहत्यात नुसत्या.
हम्म.
माणसाच्या आठवणी तेवढ्या जिवंत राहते त्या. हिडिओ तर बघायला भेटते की आपली.
हम्म.
हिडिओ काढलेला फायदा झाला.
हम्म.
आवाज आवाज बिवाज आयचा हाय असा बघायला भेटतोय.
बघा बघायला तेवढाच फायदा आपलाच म्हणायचा.
हम्म काय कराय, आले ना प्रत्येक माणूस जाणारच आहे एक ना एक दिवस. आपण तर का राहायचं का? आ
राहायच नाही पण जरा लय वयानं हे झालं असतं म्हणजे काय वाटलं नसतं.
होय खरं आहे की बरं आता
वय नव्हतं अजून दहाच वर्ष तर निदान जगाय पाहिजे होती वाटतं.
आट्याक पुढं कोणाचं का चालतंय?
खरंच.
देवानं बोलवलं का निघालो.
वरनं ते बोलावून आलं का कोण अडवू शकत नाही. किती बिन पैसा असला, अडका असला.
एवढं आहे पण मग ती नसल्यामुळे बुच बुच दिसतंय की आता काय करायचं.
मग आता काय एवढं मोठं घर बांधलं, आता आज निवांत बसली असते राजा राणीसारखी.
भारी दिसलं असतं वाट आई नाही तर आमची बी तर बुच बुच दिसतंय आता.
मग
ती तर किती वर्ष झालं वारली आता.
का करायचं, जायचं असं विसरत हळूहळू.
हम्म, विसरत नाही हो.
आप तिच्या मागं आता आपण जायचं, पुन्हा आपली लेकरं बिन म्हणायची बाप गेला आई गेली, असंच होयाचं. काय का आलेला प्रत्येक माणूस ही चाकरी आहे, चाकरीला आला इथं. या जमिनीवर आपण चाकरी करायला आलोय.
हम्म.
कायमस्वरूपी जर इथं माणूस राहत असला असता तर मुंगी मुंगीला मुंगीला सुद्धा जगायला अवघड झाला असतं.
मग
इथं पाय सुद्धा ठेवता आला नाही, इतकी गर्दी झाली असती.
झाले असते.
मरती ती बिन तेवढीच, जलामती ती तेवढीच. म्हणून ही जग सुरळीत आहे.
नाहीतर या पृथ्वीवर जा हे झालं नसतं की पाय ठेवायला.
हा, आणि माणस आणि माणसा इतका स्वार्थी प्राणी कुठं सुद्धा नाही.
नाही नाही.
मुक चित्राबाला माया आहे पण माणसाला माया नाही.
नाही नाही नाही.
एकमेकाची बराबर आहे ना सांग.
नाही.
माणसं लई हलकट आहे ती माणसं. किती जरी असलं त्याकडे एक घास देत नाही ती कोणाला.
हम्म. नाही नाही तुझ्या.
देते ती का? नाही देत. जनावर जनावर तुला सांगतो, जनावर कधी उपयोगी येईल सांगता येत नाही. त्याला बोलायला येत नाही म्हणूनच नाही, जनावरासारखी माया कोणाला नाही. बरोबर आहे नाही?
जनावर लई शहाणी काय माणसाचा जनावर बरी म्हणत नाही ते का तसं.
मग काय ती मन खरंच आहे. खात जा जरा, करकुर खराब झाली आहे.
नाही खराब झाली तुला बरी दिसायला लागली मी खराब.
नाही खराब झाली या, ही बारीक दड झाली सगळं.
लय जाडला काय करायचं हाय अशी बरी आहे तब्येत.
हा होय, काम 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 सारखी करते बाई.
बरी आहे अशी. हम्म. काम कशाच आहे आता मला तेवढं काम नाही पण येऊन जाऊन पळ धावत होते एवढंच.
सकाळी लवकर उठायचं, टेम्पो गाठायचा.
हा तेवढं आहे. नाही तर काम कशाच आहे एकटीच करायचं खायचं.
अहं. पाणी सुटतं का नाही गावात?
नाही पाणी सुटना बाबा सुटलं आज तर खडूळ झार.
एवढं पावसान माणसं वाहून गेली तरी पाणी सोडतं ते गावाला.
खडूळ झार पाणी सोडते ते बर खडोळ आलं.
आता खडूळ हिरीत नाही खडूळ असेल, काय करायचं?
हा मग ती पाणी पिऊ वाटत
ए बोट चेमतिली आणट्या.
पिऊ वाट नाही पाणी ती घाण.
होय,
हम्म.
तुला राह म्हणलं तर राह ना, इथनं जाया सकाळ सकाळ तर. हा
तुझं चालू चालू जा म्हणलं तर काय.
काय इथं निवारा मुलका झालाय, मोठी लाट घरी झाली ती काय आहे आता इथं?
हम्म.
आम्ही तर लय हाल काढलं एवढ्या एवढ्या पादरात, एवढ्या एवढ्या खोलीत मायंदाळ तेवढा लागायचा. आई तशीच खाली नीट हात राहीन स्वयंपाक करत बसायची.
काय
घरात तुला सांगतो
आता राहिली असती, झोपली असती वैशी तर झोपली का वरी चार वर्ष तरी?
अजिबात नाही. तेवढी या खोली बघितली तिलाच नटली.
वरी चार वर्ष झोपली असती तर बरं झालं असतं का नाही तेवढं तरी?
अगं बसून राहिली असती तर माणूस काय माणसाने हे
वरी चार वर्ष पडून सुद्धा राहिली नाही, केली असती सेवा तशीच कोणीतरी काय बर का
पाग सेवा करायचा तिनं चान्सच दिला नाही. ते आधीच म्हणत होती,
का काउंदत किंदत माणूस पडलेला किंवा पण परत तर निदान कसं करत.
ते आधीच म्हणत होती मी सेवा कोणाकडून करून घेत नाही, मला देव लवकर नेतोय. तिला मरण सगळं कळलं होतं ना.
ती असती तर बर बरं दिसली असती, कसलं गोड दिसलं असतं घरदार.
देवाचा आय म्हणजे देवाचं रूपच होतं, तिला कळत होतं.
घरदार ही माणसं पोरातनी किती बरं वाटलं असतं.
आता मरताना सुद्धा शेवटनं म्हणत होती की दे मग जिंदगीत कधी देवाला शिवाय दिली नाही त्या, कायमस्वरूपी देवाच्या पाया पडायची उठल्या उठल्या. पण मरताना मात्र देवाला शिवाय दिल्या. देव ताटेवाला झोळेवाला घेऊन चालली म्हणले लवकर, मला लेकरा बाळातनं घेऊन चालला म्हणली.
हा, मला जगू दिना म्हणली असेल काय तर.
कवठळीत गेल्यानंतर लय शिवे दिल्या. मामाचं ध्यान काढत होती सारखी, आणि देवाला शेवटला लय शिवे दिल्या. शेवट त्यातनं पण वाचाच बंद झाली तिची, उचकी जी लागली संपली, त्यातच संपली. हे डॉक्टरांनी आपलं पैसा हाणायसाठी आपलं पाच दहा हजार रुपये आपलं नेलं, आपलं ऑक्सिजन लावला.
हा,
काय मेलेल्या माणसाला ऑक्सिजन लावला, दहा मिनटं ठेवली आणि पुन्हा संपलंय म्हणली. दहा मिनिटात दहा हजार रुपये बिल केलं. काय करायचं, लय अवघड आहे. पण ती आधीच म्हणत होती मला नेऊ नका, किती जरी मोठ्या दवाखान्यात नेलं तर मी वाचत नाही. पक्क्याच्या गळ्यातला बदाम तोडलं त्या ड्रायव्हरच्या, पक्क्याला वडलं, पक्क्या माझी माझा जीव इथं जाऊ दे म्हणली, जीव घोटाळा लागलाय माझा,
होय, घरात माझ्या माझ्या जाऊ दे म्हटली असं.
माझ्या माझ्या इथं घरात जीव जाऊ दे पक्क्या म्हणून पक्क्या ड्रायव्हर ड्रायव्हरच्या गळ्यातलं बदाम तोडलं एका इसक्यातच तिथं. काय करा मरण ज्येष्ठाला काय काय माणसाला मरण कळतं ग.
आणि ते बी
शेवटच्या क्षणाला माणसाला जगावं वाटतं, पण ती चान्स नसतोय. म्हणून हाही निवांत कोणाचं मरण कधी आहे सांगता येत नाही. हाही निवांत राहणे खाऊन पिऊन. मी एवढं साठवीन आणि मी तेवढं साठवीन म्हणलं का ते साठत पिन नाही काहीच नाही. ती पैसा पैसा करून माणूस असंच मरतंय. पैसे कधी मागं लागायचं नाही, पैसा आपोआप येतोय. मागं लागणार पैसा आपोआप येतोय. या पैसे लय मागं लागला मग पैसा टिकत नाही या. बाकी काय मग?
काय नाही बघ, बाकी निवांत आहे आपलं.
होय
आली म्हटलं जावं आपणच फिरून यावं पाणी
नाही पाणी लय पडला औंधा फाट
पाणी बघून पोरात गडीभर बसून म्हणलं जावं.
येत नाही काय नाही तू पोर
कामाला जाते बाबा, का नाही का काम
काम सुटल्यावर यायचं, सकाळ सोडतोय वाटल्यास मी तुला.
काम सुटल्यावर यायचं, रोज हेलपाट घालायचं जवळ आहे आता.
या व्यायाम झालेला तेवढा चांगला असतो या.
काय नाही तर हो आता ती दिवशी आली, आज अजून आली म्हणलं जावं. दहा वाजल्यापासून निघाली ती ही वखत आज.
ते आता आली तीन वाजता. <laughs>